चुनाळा येथे अवैध दारू विक्रीला उधाण. तालुक्यातील बहुतांश भागात बनावटी देसी विदेशी दारूचा पुरवठा राजुऱ्यातून होत असल्याने गावागावात गल्लोगल्ली मोठ्या प्रमाणात अवैध दारूची विक्री बेभावाने रात्रंदिवस सुरू आहे. असाच प्रकार राजुरा शहराजवळील चुनाळा येथे 7 ते 8 अवैध दारू विक्रेत्यांकडून होत आहे. चुनाळा हे गाव लोकसंख्येने मोठे आहे. या गावाला लागूनच बामणवाडा गाव आहे. या ठिकाणी मजूर वर्ग मोठ्या प्रमाणात वास्तव्यास आहे. त्यामुळे या ठिकाणी अवैध देसी विदेशी दारू विक्री खुलेआम वेळेचे बंधन न पाळता रात्रंदिवस सुरू आहे. मात्र स्थानिक नागरिक, विशेषतः महिला वर्गाकडून वारंवार विरोध आणि आंदोलन करूनही मोठ्या प्रमाणावर अवैध दारू विक्रीला उधाण आले आहे. यामुळे शेतकरी, शेतमजूर, कामगार, सुशिक्षित, बेरोजगार तरुण पिढी उद्ध्वस्त होत आहे. तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात बनावट देसी दारू विक्री होत असताना संबंधित विभाग झोपेत आहेत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.